आणि हळूहळू तुमची त्या औषधं टेपर केली जातात, जसं जसा तो होमिओपॅथीचा इफेक्ट तुमच्या बॉडीत वाढत जातो. त्याच्यामुळे हे सप्रेशन असलं किंवा हा खूप सिव्हिअर तुमचा आजार असला तर कधी कधी बघितलं जातं, पण it is a very rare occurrence.
Okay, म्हणजे हा ट्रीटमेंटचा होमिओपॅथिकची पद्धत म्हणून असा हा भाग नाही आहे, तो कुठल्या एक्सटर्नल फॅक्टर्समुळे येऊ शकतो.
असू शकतो.
आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे की तुम्ही आता बोलल्या की जसं एखादा व्यक्ती समजा आयुर्वेदिक आहे किंवा ॲलोपॅथी आहे, ही ट्रीटमेंट घेतो आहे, तर त्याच वेळेला तो होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेऊ शकतो का सायमल्टेनियसली?
हो, आता काय त्रास आहे त्याच्यावर डिपेंड करतं, पण मेजॉरिटी म्हणजे तुम्हाला जसं बीपी आहे, डायबिटीज आहे, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे, या वेळेला तुमचे होमिओपॅथ तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही ही औषधं थांबवा किंवा काय. You can continue both side by side. किंवा काही आयुर्वेदिक औषधं पण आहेत, जर त्याचा म्हणजे तुमच्या डॉक्टरकडून हे विचारून घ्यायचं की त्याचा काही इंटरफिअरन्स नसेल, बहुतेकदा नसतो, कधी कधी असतो. सो त्या हिशोबाने तुम्हाला ते थांबवायचं की नाही सांगितलं जाईल. एक पेशंट होती माझी, 16 वर्षांची मुलगी, जिला एपिलेप्सीचा त्रास किंवा फिट्स आपण जे समजतो त्याचा त्रास होता. 16 वर्षांची मुलगी जिला 5 ते 10 वर्षांपासून फिट्सचा आजार आणि तिची 5 ते 6 औषधं चालू होती, खूप स्ट्रॉंग डोजेस, त्यात सुद्धा ॲलोपॅथीची चालू होती आणि रोज तिला दिवसातून 2 किंवा 3 वेळा ते फिट्स यायचे.
ही ॲलोपॅथीची चालू. बापरे.
हिची आपण ट्रीटमेंट केली, सगळी हिस्ट्री समजली आणि ऑलमोस्ट 6 ते 8 महिन्यात तिचे 5 ते 6 डेली सीजर्स पासून 0 सीजर्स पर्यंत ती आली.
अरे वा.
सो इतके सिरियस डिसीजेस किंवा इतक्या स्ट्रॉंग मेडिसिन्स असताना सुद्धा जो जो तिला रिलीफ मिळत नव्हता तो आपल्या होमिओपॅथीच्या थ्रू मिळाला आणि हळूहळू आपण इंटरफिअर न करता इनफॅक्ट तिच्या स्वतःच्या त्या एपिलेप्सीचे डॉक्टर जे होते त्यांनी सगळी औषधं कमी करून दिली आणि आज ती एकही एपिलेप्सीचं औषध खात नाहीये.
म्हणजे ती पूर्णपणेच बरी झालेली आहे.
पूर्णपणे बरी झाली.
अरे वा.
येस.
म्हणजे हा खूप मोठी तुम्ही चांगली केस स्टडी सांगितली की लोकांचा जो गैरसमज असतो, जसं की छोटे मोठे आजार असतील तर होमिओपॅथी ठीक आहे, असं नसताना मोठ्या मोठ्या सिरियस आजारांना सुद्धा प्रॉपर कम्प्लीट आणि 100% क्युअर पर्यंत ट्रीटमेंट होऊ शकते याच्यामध्ये. ओके, एक असाही समज आहे की होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंटला खूप वेळ लागतो, की 6 महिने औषध घ्या, वर्षभर घ्या, लवकर काय पटकन मिळत नाही. तर असं आहे खरंच का होमिओपॅथीमध्ये सुद्धा फास्ट ॲक्टिंग करणारी औषधं आहेत?
सो होमिओपॅथीमध्ये आम्ही जे शिकतो, सगळ्यात पहिल्या वर्षी शिकतो, जे डॉक्टर हॅनिमॅननी लिहिलेलं आहे की होमिओपॅथी तुमचं जे ट्रीटमेंट असायला पाहिजे रॅपिड, जेंटल आणि शॉर्टेस्ट टाइममध्ये व्हायला पाहिजे. हे त्यांचं स्वतःचं फाइंडिंग किंवा त्यांनी तो प्रिन्सिपल लिहिलेला आहे पुढे तुम्हाला आपल्याला शिकायला म्हणून. सो हा अगेन एक मिथ आहे. त्याच्यात दोन प्रकार येतात. तुम्हाला अक्यूट किंवा क्रॉनिक डिसीज हा जर फरक माहीत असेल, अक्यूट डिसीज म्हणजे जे शॉर्ट पिरियडमध्ये सुरू होतात, फॉर एक्झाम्पल सर्दी खोकला, डायरिया म्हणा किंवा फूड पॉयझनिंग म्हणा, ॲलर्जी एखादी म्हणा किंवा असे इन्फेक्शन्स काही शॉर्ट टर्ममध्ये जे येतात, जे आठवडा 2 आठवडा ॲट the most महिन्याभरात फॉर्म होतात, त्याच्यासाठी होमिओपॅथीपेक्षा जास्त फास्ट काही नाही आहे.
बरोबर. अच्छा.
म्हणजे एक अगेन एक केस स्टडी सांगेन तुम्हाला. माझ्याकडे एक 3 वर्षाचा मुलगा आला होता, आई घेऊन आली होती त्याला. त्याला 102 ताप होता आणि अगदी तो डल, क्रँकी आणि भूक नाही, काही खायचं प्यायचं आणि पूर्ण वेळ आईला चिकटून त्याचं असं होतं. 2 दिवसापासून ताप होता, पॅरासिटामॉलनी पण काही फरक नव्हता पडत.
राईट.
अशा वेळेला आपण त्याची हिस्ट्री घेतली, आपण त्याचे सिमटम्स सगळे बघितले, एक दिवसाचं औषध दिलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा आई आली त्याला घेऊन, तर आई म्हणे की एक 4 ते 2 ते 3 डोजमध्ये मुलगा अगदी ॲक्टिव्ह व्हायला लागला होता. त्यांनी खायला प्यायला मागितलं आणि रात्रभर एकदम छान झोपला.
अरे वा.
दुसऱ्या दिवशी अजिबात त्याला टेम्परेचर नव्हता आणि तो कम्प्लिटली ॲक्टिव्ह आणि फ्रीली खेळत पण होता.
अरे वा.
असं आहे. सो अशा अक्यूट केसेसमध्ये आपल्याला खूप फास्ट रिस्पॉन्स मिळतो किंवा लूज मोशन्स असं म्हणा किंवा हा जो सगळ्यांना त्रास होतो, पोटाचा कधी कधी त्रास होतो, त्याच्यामध्ये फास्ट रिकव्हरी होते. पण at the same time chronic diseases म्हणा, जसं की 5 ते 10 वर्षांपासून तुम्हाला तो आजार आहे किंवा क्रॉनिक हिस्ट्री आहे त्याची, त्याच्यात आपल्याला वेळ लागतो. का? कारण आपण इम्युनिटीवर काम करतोय आणि इम्युनिटी जी आहे ती आपण एक दिवसात, 4 दिवसात आणि एक आठवड्यात अशी फॉर्म करू शकत नाही.
अगदी बरोबर.
प्लस त्याच्यात आपल्याला बाकी औषधांचे इफेक्ट्स असतात, ज्याला एक एक करून आपल्याला काढावं लागतं किंवा त्याला आपल्याला आधी त्याला ट्रीट करावं लागतं. सो आपल्याला आधी सप्रेशनचे किंवा त्या हेवी डोजेसचे औषधांचे सिमटम्सना आपल्याला ट्रीट करावं लागतं. त्यापुढे आपण होमिओपॅथिक त्याची ट्रीटमेंट कुठेतरी जाऊन सुरू होतं असं म्हणू शकतो.
अच्छा. म्हणजे टिपिकली काय असतं ना की साधारणतः लोकांचा एक कल असतो की कुठलाही काहीही आजार झाला की पहिले जा ॲलोपॅथीमध्ये जा आणि तिथे ट्रीटमेंट करून बघा, 6 महिने, वर्षभर, 8 महिने झाले, तिथे काहीच होत नाही, मग चला अरे हे पण एकदा ट्राय करून बघू.
हो. हो हो.
या अनुषंगाने ते कदाचित होमिओपॅथीकडे येतात.
बरोबर बरोबर.
तर तोपर्यंत जो वेळ निघून गेलेला आहे, तो रिकव्हरी मध्ये जो वेळ कामात यायला पाहिजे होता तो शरीर अजून खराब करण्यामध्ये कदाचित जातो आणि मग त्याच्यातून रिकव्हर करणं आणि मग मूळ आजारावरती काम करणं याच्यामुळे वेळ लागतो असं तुमचं म्हणणं आहे.
खरं करेक्ट. करेक्ट. वेळ लागतो. हो.
पण हा जो समज आहे की वेळ लागतो तो मुळात चुकीचा आहे असं तुम्ही म्हणता आहात.
करेक्ट.
अच्छा. आणि दुसरं अजून एक असं म्हणतात की होमिओपॅथीमध्ये स्टेरॉइड्स वापरले जातात, तर खरं असतं असं?
नाही, हे अगेन खरं नाही आहे. होमिओपॅथिक जी औषधं आहेत ती ॲनिमल, प्लांट आणि मिनरल फॉर्ममध्ये किंवा सोर्सेसपासून बनवली जातात.
एक तुम्ही असं बघितलं तर स्टेरॉइड्स म्हणजे काय, जे जे डोजेस असतात किंवा जी औषधं असतात त्याचा खूप क्विक रिस्पॉन्स असतो.
करेक्ट.
इवन सिरियस आजार असला तरी सुद्धा त्याचा खूप फास्ट रिस्पॉन्स मिळतो. आता त्या मनाने जर बघितलं की होमिओपॅथीचा एमच पूर्ण वेगळा आहे किंवा कन्सेप्टच वेगळा आहे, होमिओपॅथीमध्ये इतका फास्ट परिणाम अशा केसेसमध्ये दिसत नाही. सेकंडली, स्टिरॉइड्सचे खूप हेवी साईड इफेक्ट सुद्धा असतात, कारण त्याचे डोजेस खूप स्ट्रॉंग असतात.
बरोबर.
त्याचा एम असतो इम्युनिटीला सप्रेस करणं आणि आपण आत्तापर्यंत जे डिस्कस केलं त्या हिशोबाने आपला होमिओपॅथीचा जो एम आहे that is to remove suppression किंवा मेडिसिनचा जो इफेक्ट असतो तो सप्रेशनपेक्षा पासून खूप लांब आहे. सो तसं नाही आहे आणि काही साईड इफेक्ट्स पण आपल्या ट्रीटमेंट्समध्ये नाही आहेत.
बरोबर.
त्यामुळे होमिओपॅथीमध्ये स्टेरॉइड असणं हा एक मिथ आहे. आणि आज तुम्हाला असं जर शंका असली सुद्धा किंवा काही पेशंट्स येतात आमच्याकडे सुद्धा ज्यांना शंका असते की होमिओपॅथीमध्ये स्टेरॉइड आहे का, त्या अशा लोकांना आम्ही हेच सांगतो की तुम्ही कधी सुद्धा जाऊन ही औषधं घेऊन जाऊ शकता. आज कुठल्याही गव्हर्नमेंट लॅबमध्ये तुम्हाला त्याच्यावर टेस्टिंग करता येते, ज्याच्याने तुम्हाला कळू शकतं की त्यात स्टेरॉइड आहे की नाही.
अच्छा. अरे वा, खरंच आहेत की नाही, म्हणजे हा दूध का दूध पाणी का पाणी.
सो तुम्ही जर तुम्हाला येस <laughs> येस
अगदी अगदी बरोबर आहे. एक अजून महत्त्वाचा मुद्दा असतो की जसं आपण ऐकतो की ॲलोपॅथीमध्ये तर फारशी रिस्ट्रिक्शन्स नसतात, पण आहाराची बरीचशी रिस्ट्रिक्शन्स ही आयुर्वेदमध्ये असतात की हे औषध घेताय का, हा आजार झालाय का, मग हे खाऊ नका, ते खाऊ नका, अशी पथ्य बरीचशी असतात.
बरोबर, पाळावी लागतात. हो
तर तशी पथ्य काही होमिओपॅथीमध्ये असतात?
हो. सो यात सुद्धा एक मिथ आहे जे सुरुवातीला असं डॉक्टर हॅनिमॅनच्या काळात असं होतं की तुम्ही औषधं घेत असताना कॉफी किंवा कांदा, लसूण किंवा अशा प्रकारचे चहा वगैरे नाही घ्यायचा.
अच्छा.
पण आजच्या लाईफस्टाईलमध्ये, आजच्या नवीन रिसर्च नंतर सुद्धा आज हे आता कळालं आहे आपल्याला की आपण हे सगळं घेऊ शकतो आणि कुठे हे आपण नाही करावं किंवा कोणत्या लोकांनी हे नाही करावं. जर तुम्ही रेग्युलर फॉर एक्झाम्पल कॉफीचं म्हटलं आपण, एक त्याचा फक्त त्रास होतो कधी कधी. सो तुम्ही जर का रोज कॉफी पिणारे असला तर त्याचा मेडिसिन्सवर काहीच निगेटिव्ह इफेक्ट होत नाही.
अच्छा. हां.
समजा आठवड्यातनं एकदा ब्लॅक कॉफी प्यायची इच्छा झाली किंवा महिन्यातनं एकदा, तर ते आपण अवॉइड करावं. अशा लोकांनी ती कॉफी अवॉइड करावी कारण त्याचा अँटीडोट इफेक्ट होतो त्या औषधांवर.
अच्छा, अच्छा.
सो इफेक्ट निगेटिव्ह काही नाही, पण त्याचा म्हणजे औषधांचा फुल इफेक्ट त्याचा होऊ शकत नाही तशा वेळेला, म्हणून आपण अवॉइड करायला सांगतो अशा लोकांना फक्त.
ओके. अच्छा. अवॉइड करणं. पण फारशी अशी नाही आहेत की बाबा केळं खाऊ नका, फळ खाऊ नका, पोळी खाऊ नका, असं खूप वाईड नाही आहेत.
अदरवाईज काहीच नाही. हा, याशिवाय काहीच रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत.
असले तरी एखाद दोन रिस्ट्रिक्शन्स.
फक्त एक आपण पेशंट्सना सांगतो रूल पाळायचा की औषध घ्यायच्या 15-20 मिनिटं आधी आणि 15-20 मिनिटं काही पण खायचं प्यायचे नाही. एक साफ तोंडावर किंवा साफ जीभ असली की अशा वेळेला औषध घ्यायचं, त्याचा सगळ्यात जास्त उपाय होतो त्याच्यामुळे.
अच्छा. अच्छा, अच्छा.
आणि म्हणजे आपण होमिओपॅथीकडे कसं बघायला पाहिजे की आजार झाल्यानंतर तो क्युअर करायसाठी म्हणून होमिओपॅथी कडे बघायला पाहिजे का एक हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करायसाठी प्रोॲक्टिव्हली? जसं आपण कॉमनली ऐकतो की आयुर्वेदिक च्यवनप्राश आहे. च्यवनप्राश हे काही औषध नाही आहे, पण तसं म्हटलं तर ते खूप मोठं औषध आहे, कारण त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी बूस्ट होते, तुम्हाला एक हेल्दी आयुष्य जगायला हेल्प करतं, स्टॅमिना वाढतो, बरेच त्याचे गुण आहेत.
बरोबर. हो. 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 हो.
तर तसं होमिओपॅथी ही एक पॅथी म्हणजे फक्त आपल्याला आजार झाल्यानंतर डॉक्टरकडे जायची गोष्ट आहे का आपण आधी सुद्धा प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर म्हणून सुद्धा याच्याकडे बघता येईल?
हो. सो प्रिव्हेंटिव्हचं आपण बेस्ट एक्झाम्पल बघितलं तर आज न्यू बॉर्न बेबीज जे असतात त्यांना तुम्ही लहानपणापासून एका होमिओपॅथकडे घेऊन गेला किंवा त्यांची एक हिस्ट्री हळूहळू निर्माण केली तर त्यांची इम्युनिटी इतकी चांगली वाढते आणि त्यांना पुढे जाऊन ह्या आजारांचा त्रास होत नाही. सो त्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्ह आपल्याला आहे.
अच्छा.
दुसरं एक्झाम्पल म्हटलं किंवा प्रोफायलॅक्टिक आपण म्हणतो की डॉक्टर हॅनिमॅनच्या काळात जे होतं स्कारलेट फीवर किंवा या प्रकारचे प्लेग या प्रकारचे डिसिजेस खूप जास्त होते, हां, कॉमन होते आणि त्यावेळेला ते हे प्रोफायलॅक्टिकच्या प्रकारातून औषधं द्यायची.
अच्छा. कॉमन होते त्यावेळेला. बरोबर.
म्हणजे समजा 1, 2, 4 लोकांना आजार झाला, त्यांची सिमटम्स हळूहळू बघून हळूहळू बघून, कारण तो आजार सगळीकडे सिमिलर वेनी स्प्रेड होतो, तर त्यावेळेला बाकी लोकांना हे स्प्रेड न व्हावं त्यासाठी ते प्रोफायलॅक्टिक म्हणून वापरायचे.
हां. बरोबर.
आपण सिमिलरली आजच्या आपल्या काळात बघितलं तर कोविडची गोष्ट सांगावी की तुम्ही ऐकलं असेल, सगळ्यांनीच आज I think ऐकलं असेल की आर्सेनिक अल्ब या नावाचं एक औषध होतं जे सगळ्यांनी ऑलमोस्ट घेतलं होतं.
अच्छा. करेक्ट.
ह्याचा पण प्रोफायलॅक्टिक म्हणूनच आपण यूज केला होता.
त्याच्याकडे बघितलं. Okay Okay okay.
Yes.
आणि याच संदर्भात पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्या दृष्टीने एक हेल्दी पॉझिटिव्ह लाईफ जगायचं असेल, चांगली हेल्थ आपल्याला मेंटेन करायची असेल, आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल, तर हेल्थ म्हणजे फक्त शारीरिक न म्हणता मी मानसिक प्लस शारीरिक असा विचार करतो.
येस, बरोबर.
तर त्याच्यासाठी what is your recommendation? तुम्ही काय सल्ला द्याल लोकांना?
सो याला आपण दोन वेजमध्ये बघू शकतो की फिजिकल हेल्थ मेंटेन करण्यासाठी तुमचे बॅलन्स न्यूट्रिशन असायला पाहिजे, तुमचं बॅलन्स डाएट असायला पाहिजे, त्याशिवाय डेली फिजिकल ॲक्टिव्हिटी असायला पाहिजे. रेकमेंडेड जे आपण म्हणतो that is 150 minutes every week. So तुम्ही त्याला 30 days, 30 minutes in a 5 day week केलं तरीसुद्धा तेवढे, आणि जे कोणालाही तेवढा अर्धा तास कोणालाही वेळ काढता येतो आज.
शक्य होतं. नाही, आणि स्वतःसाठी तर द्यायलाच पाहिजे.
सो करायलाच पाहिजे. सो ते आहे. त्याशिवाय एक रेग्युलर स्लीप हायजीन मेंटेन करणं, कारण आजकाल सगळ्यांना हा त्रास असतो, झोप होत नाही किंवा स्क्रीन्स असले, डिव्हायसेस असल्यामुळे झोप डिस्टर्ब असते.
करेक्ट. बरोबर.
सो एक तो स्लीप हायजीन जे आपण म्हणतो की झोपेच्या 1 तास 1.5 तास आधी आपण काय काय करावं ज्याच्याने आपली एक झोप रेग्युलर आणि रुटीनमध्ये आणि पीसफुल स्लीप होते, त्या गोष्टी आहेत.
अच्छा.
त्याशिवाय मेंटली आपण विचार केला तर क्वालिटी टाईम With your closed ones. हा एक खूप महत्त्वाची जी गोष्ट आहे जी आज खूप कमी झाली आहे अगेन स्क्रीन्स आणि बिझी लाईफस्टाईल्समुळे.
अगदी बरोबर आहे.
सो ते आहे. आणि त्याशिवाय दुसऱ्यांसोबत नाही तर स्वतःसाठी सुद्धा एक 10 मिनटं मी टाईम जे आज आपण समजतो तो काढावा.
बरोबर.
त्याच्याने पण तुम्हाला खूप मनाची शांतता मिळते आणि मन क्लिअर राहतं आणि सगळं पुढे चांगलं होतं.
तुम्ही आत्ता एक खूप इंटरेस्टिंग पॉईंट बोललात की झोपायच्या आधी 1-1.5 तास तर काय करावं आणि काय करू नये.
करेक्ट. सो हळूहळू जसं तुमचं समजा जेवण झालं आहे, एक तर सगळ्यात पहिले जेवण.
त्याच्या आधीचा एक प्रश्न, जेवण झोपायच्या साधारण किती आधी व्हायला पाहिजे?
हां, मी तेच तेच म्हणत होते. सो जेवण आणि झोपेमध्ये कमीत कमी 2 ते 3 तासाचं अंतर असायला पाहिजे.
अच्छा.
सो समजा आता तुमचं जेवण झालं आहे, त्याच वेळेला तुमचं TV, screens, phones काय आहे ते बंद करावी. पण असं म्हटलं तर आपण आजच्या ह्याच्यात कोणी करत नाही.
अच्छा.
सो लिमिटेड आपण काय करू शकतो, अर्धा तास ते तासभर आधी आपले फोन किंवा स्क्रीन्स बाजूला ठेवायचे, घरच्या लोकांशी बोलायचं किंवा काही स्वतःचं काही वाचन करायचं, म्युझिक ऐकायचं किंवा नुसतं शांतपणे मेडिटेशन किंवा नुसतं एक लाईट स्ट्रेचिंग झोपायच्या आधी केलं की त्याच्याने झोपेत खूप फरक आणि खूप परिणाम होतो.
अगदी करेक्ट. बंद. अच्छा. करेक्ट. अच्छा.
येस.
तर हे साधारणतः म्हणजे तुम्ही साधारणतः हळूहळू जगापासून कट ऑफ व्हायला सुरुवात करा 1-1.5 तास जेवण झाल्यानंतर, आणि तो 1.5-2 तासाचा जो काही वेळ असेल तो घालवून मग झोपायला जा.
हो. करेक्ट. मग झोपायला तुम्ही गेले की तुमची खूप शांत झोप त्याच्याने होते.
आणि झोप साधारणतः किती आयडियल आहे तुमच्या?
सो जनरली पुरुषांसाठी जे आहे ते 7 to 8 hours recommended असतं आणि बायकांसाठी मिनिमम 9 ते 10 तास रिकमेंडेड असतं.
अच्छा.
अगेन हे आजच्या लाईफस्टाईलमध्ये खूप कठीण असतं, पण as much as you can aim.
बरोबर.
Plus हे स्लीप हायजीन जर मेंटेन केलं त्याच्याने इव्हन 7 ते 8 तासाची झोप पुरेशी असते.
पुरे आहे.
हो.
अच्छा, पण याच्यातही तुम्ही म्हणताय की स्त्री पुरुषांसाठी हे पॅरामीटर्स वेगळे वेगळे आहेत आणि स्त्रियांना जास्त झोपेची गरज आहे.
फरक आहे. अगदी अगदी अगदी. जास्त झोपेची गरज आहे अगदी.
अच्छा. अरे वा, हे <laughs> खूप जरा युनिक आहे. मला वाटतं सगळ्या स्त्री प्रेक्षकांना हा पॉइंट खूप आवडेल.
येस. हो.
<laughs> अच्छा, आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, थोडा पर्सनल आहे, की तुम्ही सायन्स 11वी 12वी शिकल्यानंतर होमिओपॅथी करायचं ठरवलं, तर होमिओपॅथी शिकण्यामागे काही उद्देश होता, काही कारण होतं का बस गंगा में बहते हुए <laughs> तुम्ही असं शिकायला लागले?
हम्म, हम्म. हो. थोडंफार ॲक्च्युली दोन्ही झालं माझं.
अच्छा.
सो मी सायन्समध्येच 12वी किंवा सायन्समध्येच केलं आणि त्यापुढे सायकॅट्रीमध्ये खूप मला इंटरेस्ट होता. पण त्यावेळेला असं वाटायचं की नाही, MBBS खूप कठीण आहे, एवढा अभ्यास कोण करणार वगैरे.
अच्छा. हां.
आणि मी स्वतः लहानपणापासून होमिओपॅथी औषधच घेत आले आहे. सो त्याच्यामुळे घरी पण होमिओपॅथीचा सगळ्यात जास्त कल्चर आहे.
अच्छा. म्हणजे संस्कारांमुळे. अच्छा.
सो त्यामुळे त्याच्यामुळे एक सुरुवात झाली. आणि सुरुवातीला जे वाटलं होतं की नाही, होमिओपॅथी इझी असेल आपलं MBBS पेक्षा, पण हे खरं नव्हतं.
हां.
पण आणि जसं जसं सुरू केलं, जसा अभ्यास सुरू केला, त्याच्यात खूप इंटरेस्ट निर्माण होत गेला आणि मला ते खूप एन्जॉयबल झालं. आणि आज जी आहे ती आता एवढ्या वर्षांची जी सगळी प्रॅक्टिस चालू आहे.
प्रॅक्टिस चालू आहे. एखादी खास तुमची केस तुम्हाला सांगावीशी वाटते की जी खरंच म्हणजे लोकांचे जे मी आता इतके सगळे गैरसमज लोकांचे तुम्हाला सांगितले, तुम्हीही बरेच याच्यातले ऐकले असतीलच. अशी एखादी केस तुम्हाला सांगावीशी वाटते की ज्याच्यामुळे लोकांचा खरंच जे काय विश्वास अविश्वास आहेत या पॅथीबद्दल ते दूर होतील?
हो. हो, अगदी. 2-3 केसेस असे सांगू शकते.
तुम्ही बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये प्रॅक्टिस, मला वाटतं 10-11 वर्षाच्या जवळपास तुमची आता प्रॅक्टिस ऑलरेडी झालेली आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चॅरिटेबल हॉस्पिटल्स असतील किंवा सामाजिक संस्था असतील त्यांच्याशी पण तुम्ही संलग्न आहात, तर तुमचा अनुभव दांडगा आहे.
हो, प्रॅक्टिस आहे. येस. अगदी. हो. हो.
तर अशा काही केसेस आहेत की ज्याच्यामुळे काही गैरसमज दूर व्हायला मदत होईल? मग अशी तुम्ही एक एपिलेप्सीची केस सांगितली.
करेक्ट. असे सिमिलरली एक एंडोमेट्रिओसिस म्हणून जो बायकांचा आजार असतो, ज्याच्यात जे अराउंड 40 ते 50च्या एजमध्ये जनरली आजकाल कॉमनली दिसतो, ज्याच्यामुळे तुम्हाला युटरसची लाईनिंग खूप जास्त थिक होते आणि खूप ब्लिडिंगचा त्रास आणि या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो, फिजिकली पण खूप त्रास होतो. अशा केसेसमध्ये माझ्याकडे एक पेशंट होती जिला सांगितलं होतं की सर्जरी करावी लागेल आणि युटरस काढावा लागेल एक वेळ.
हो, एक कॉमनली सांगितलं जातं, अगदी करेक्ट.
हां, पण तशा पेशंटला आम्ही ऑलमोस्ट 3 महिने औषधं दिली आणि 3 महिन्यात त्यांचं ते ऑलमोस्ट म्हणजे जे हेवी ब्लिडिंग व्हायचं, 8, 10, 12 दिवस त्यांना त्रास व्हायचा, तो नॉर्मल पिरियड आणि नॉर्मल सायकलवर त्यांचं ते इम्प्रूव्हमेंट झाली.
हां, झालं आहे.
त्याशिवाय जे त्याचे साईड इफेक्ट्स किंवा जे सगळे त्रास होते बॉडीमध्ये ते सगळे सुद्धा बरे झाले.
अरे वा,
असं सिमिलरली एक डिप्रेशनची केस आहे, जी एक बाई होती आमच्याकडे आल्या होत्या बाई, ज्यांना ऑलमोस्ट 10 वर्षांपासून डिप्रेशन आणि बायपोलर डिसीज जी म्हणतात त्याचा त्रास होता, ज्याच्यात अँझायटी, डिप्रेशन हे दोन्ही येतं आणि त्यांचे सुद्धा असेच भरपूर हेवी डोस औषधं चालू होती त्यांना.
तर खूपच सिरियस प्रकारचा हा. अच्छा.
आणि त्यांना सुद्धा आपण ऑलमोस्ट वर्षभरात किंवा एवढ्या हे आपल्या रेग्युलर ट्रीटमेंटनी बऱ्याच प्रमाणात त्यांची औषधं ऑलमोस्ट कमी झाली आणि त्यांचं खूप त्याच्या सिमटम्स पण त्यांची खूप कमी झाली आणि almost like a regular routine ते फॉलो करायला लागले त्यापुढे.
हां, कमी झालं. अरे वा, या खूपच छान इंटरेस्टिंग केसेस सांगितल्या.
हो. आणि सिमिलरली असं आपण एक सोरियासिस ऐकलं असेल किंवा एक स्किन डिसीज जे आहे, होमिओपॅथीचं स्किनमध्ये खूपच चांगलं स्कोप आहे.
हो हो हो. अच्छा.
सो अशीच एक सिमिलर सोरियासिसची केस होती, तिला पूर्ण हेड टू टो म्हणजे कुठे नाही आहे असं झालं होतं. तिची जी बॅकग्राऊंड हिस्ट्री आम्ही बघितली त्याच्यात पण खूप काही काही असं होतं.
हां.
तिचं अनफॉर्च्युनेटली सेक्शुअल अब्यूज आणि हे सगळं तिची हिस्ट्री होती आणि त्याच्यामध्ये मधून ते हळूहळू करून तिला सोरियासिसचा आजार आला.
अच्छा.
सोरियासिस जो आहे तो मेनली आपल्याला मेंटल ट्रॉमा किंवा स्ट्रेसमुळे आजार होतो किंवा नुसतं झाल्यावर सुद्धा स्ट्रेस कमी जास्त झाल्याने तो आजार कमी जास्त होतो.
अच्छा.
सो त्या पेशंट म्हणजे आमच्याकडे जेव्हा आले त्यांना आम्ही
म्हणजे जरी तो दिसताना फिजिकल असला तरी आहे तो माइंड ड्रिव्हन.
खूप त्याचं बॅकग्राऊंड अगदी अगदी. आजकाल इनफॅक्ट आपण एक म्हण असेल तर जे आम्ही सुद्धा सांगतो पेशंट्सना की आदमी पहले मन से रोगी होता है, फिर तन से रोगी होता है. सो हे खूप खरं आहे होमिओपॅथीसाठी सुद्धा आणि म्हणून आम्ही सगळी ती बॅकग्राऊंड हिस्ट्रीज, लाईफ सिच्युएशन हे सगळं
अगदी बरोबर. हो, म्हणजे होमिओपॅथी डॉक्टरकडे गेलं की मला वाटतं ते औषध 2 मिनिटात देतात, पण तासभर ते आधी खूप सारे प्रश्न विचारतात आपल्याला.
बोलतात. अगदी अगदी अगदी. सो तसंच जे सोरियासिसची केस होती, तिला एवढा सिव्हिअर सगळीकडे, म्हणजे ती आज म्हणत होती की माझा वर्षभराने लग्न आहे आणि मी कसं हे सगळं असं करायचं. पण त्या वर्षभरात तिचं ते खूप मिनिमल आणि खूप इंटेन्सिटी वाईज खूप कमी झाला तिचा आजार आणि आता अजूनही तिची ट्रीटमेंट चालू आहे, पण आज तिचा खूप आजार कमी आहे आणि ती खूप कॉन्फिडेंटली जगू शकते आहे आणि तिचं लग्न पण खूप छान पार पडलं त्याच्यामुळे.
सुधारण्याच्या मार्गावर आहे. अरे वा, खूपच खूपच छान.
येस येस, अगदी अगदी
एक समाधान मिळतं ना असं लोकांचं काहीतरी मोठे मोठे कॉम्प्लिकेटेड आजार आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुम्हाला नक्कीच हे अनुभवायला मिळत असेल.
अगदी अगदी. येस. हो,
तर मला वाटतं आज पुरतं आपण थांबूया. <laughs> पुढे आपण अजून काही सेशन्स करूया. तुम्हाला अजून बरेच प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत.
शुअर.
तर श्रोते हो, या होत्या डॉक्टर सोनिया जोशी आणि आज आपण इथेच थांबूया. तुमचे काही प्रश्न असतील त्यांना विचारण्यासारखे तर खालती कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच पोस्ट करा. आम्ही त्यांना पुढच्या सेशन्समध्ये ते प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करू. आणि मुलाखतीच्या शेवटी त्यांचा नंबर आम्ही देत आहोत. जर तुम्हाला त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्यायची असेल किंवा त्यांना संपर्क करायचा असेल तर त्यांच्या नंबरवरती नक्की फोन करा. भरपूर मोठा अनुभव आणि बऱ्याचशा इन्स्टिट्यूशन्सशी त्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि I am sure की तुम्हाला सगळ्यांना त्यांच्या औषधांचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद. Thank you.